दक्षिण भारतातील तामिळनाडू राज्यातील मदुराई येथे सोळाव्या शतकात उभारलेले ऐतिहासिक आणि स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेले मीनाक्षी मंदिर यंदा पुणेकरांना पुण्यातच अनुभवण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. पुणे नवरात्र महोत्सव समितीचे अध्यक्ष व माजी उपमहापौर आबा बागुल यांनी याबाबत माहिती दिली. ते म्हणाले की या देखाव्यात सत्तर फूट उंचीचे भव्य गोपूर तसेच मीनाक्षी मंदिरातील पौराणिक कथा, देवता, संत आणि विद्वान यांच्या शिल्पांची नक्षी, विविध मंडपातील खांबांवरील सुसंस्कृत शिल्पकाम, रंगीबेरंगी चित्रकला आणि वास्तुशैलीचे विविध पैलू पुणेकरांना पाहायला मिळणार आहेत. संपूर्ण देखावा मुंबईतील प्रसिद्ध कला दिग्दर्शक अमन विधाते यांच्या मार्गदर्शनाखाली तयार होत असून त्यात मीनाक्षी मातेसह मंदिरातील कलात्मक घटकांचे तपशीलवार सादरीकरण करण्यात येत आहे. यंदाच्या शारदीय नवरात्र उत्सवात हा देखावा विशेष आकर्षण ठरणार आहे. सुबक व मनमोहक अशा स्थापत्यशैलीतून पुणेकरांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा अनुभव मिळणार आहे. पुणे नवरात्र महोत्सव समिती गेली एकतीस वर्ष सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आयोजित करत आहे. दरवर्षी मंदिर परिसर आकर्षक सजावटीने नटलेला असतो, परंतु यंदाचा देखावा भव्यतेने आणि कलात्मकतेने विशेष ठरणार असल्याचा विश्वास आबा बागुल यांनी व्यक्त केला आहे. नवरात्र उत्सवाच्या काळात भक्तांसाठी हे मंदिर दर्शन आणि स्थापत्यकलेचा अनुपम अनुभव ठरणार असून पुणेकरांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन बागुल यांनी केले आहे.
यंदा पुणे नवरात्र महोत्सव, शारदीय नवरात्र महोत्सव बावीस तारखेपासून जोमात देशभर सुरू होत आहे. सहकारनगर शिवदर्शन भागातील महालक्ष्मी मंदिराच्या प्रांगणामध्ये यंदा मदुराईचं मीनाक्षी मंदिर आपण साकारलंय. आपण पाहत असाल की इथं ज्या काही नक्षीकाम आहे, मूर्ती आहेत, जवळजवळ त्याचं गोपूर जे आहे ते बहात्तर फूट उंचीचं आहे. मीनाक्षी मंदिराची हुबेहूब प्रतिकृती आपण करतोय. जवळ वेगवेगळ्या दक्षिणेतल्या तीनशे मूर्त्या इथं आपण साकारतोय. आधुनिक रंगकाम, आधुनिक सगळं लाइटिंग व्यवस्था, एकदम शांत असं देवस्थान असलेलं मदुराई हे प्रत्यक्ष पुण्यात सहकारनगर शिवदर्शन महालक्ष्मी मंदिरात अवतरले. आपल्याला आल्यानंतर असा भास होईल की आपण मदुराईला गेलोय का, का आपण कुठं आहोत, सहकारनगर भागात आहोत हे आपल्याला नक्की कधीच वाटणार नाही. अतिशय जागृत असं महालक्ष्मीचं मंदिर आहे. त्याचा जीर्णोद्धार हा एक्क्याण्णव साली आम्ही केला होता. त्याच्यात पुणे नवरात्र महोत्सव गेले एकतीस वर्ष सासत सातत्याने हा सांस्कृतिक महोत्सव होतोय आणि दरवर्षी आम्ही असे वेगवेगळे देखावे करतो आणि नागरिकांना इथं पुणेकरांना त्याचा आनंद देतो. कारण आपली संस्कृती आपण जतन केली पाहिजे, आपले संस्कार आपण जतन केले पाहिजे. आज गेले दोन महिने तीनशे कारागीर रात्रंदिवस काम करतात. आपल्या शेजारी बी एस कातुरे मंडपवाले आहेत बघा, त्यांची लोक जवळजवळ शंभर लोक गेले गणपती विसर्जनानंतर एकच काम यांचं जोरात चालू आहे. एवढं मोठं हे काम आहे. बाकी सगळी व्यवस्था इथे केलेली आहे आणि फायर फायटिंग लावलेत आणि फायर गाडीची व्यवस्था केलेली आहे, कारण हे सगळं लाकडी कोरीव काम आहे. तर मंडपात एसी लावण्यात आलेले आहेत, विद्युत रोषणाई केलेली आहे, जनरेटरची व्यवस्था आहे, रोज महाप्रसादाची व्यवस्था आहे, पूजा अर्चा हवन इथं होणार आहे, कुंकुमार्चन रोज होणार आहे. आपण या सगळ्यांचा नवरात्रात लाभ घ्यावा अशी मी आपल्याला हात जोडून विनंती करतो. आपण या हे मीनाक्षी मंदिरात आल्यासारखं आपल्याला भास होईल. महालक्ष्मीचं दर्शन घ्या आणि मग आपल्याला सांगा काय वाटतंय. बावीस तारखेपासून गणेश कला क्रीडा येथे सायंकाळी पाच वाजता पुणे नवरात्र सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या हस्ते होणार आहे. दहा दिवस तिथेही सांस्कृतिक महोत्सवाचा आपण लाभ घ्या. सालाबाद प्रमाणे दरवर्षी महाराष्ट्राची लोककला लावणी महोत्सव यंदा ही अठ्ठावीस तारखेला सकाळी बारा वाजल्यापासून रात्री बारा पर्यंत आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे उपक्रम पुणे नवरात्र महोत्सव त्यांचे सगळे सहकारी राबवत असतात.